नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर
11 ऑगस्ट 2025 मध्ये अमरावतीमध्ये 1476 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 4651, सर्वसाधारण दरमध्ये 4550 रुपये. तसेच हिंगोलीमध्ये 500 क्विंटल, जास्तीत दर 4890 रुपये, सर्वसाधारण दर 4640 रुपये. तसेच मेहकरमध्ये 490 क्विंटल, जास्तीत दर 4785, सर्वसाधारण दर 4600 रुपये. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी सोयाबीन 74 क्विंटल, जास्तीत दर 4830 रुपये, सर्वसाधारण दर 4798.
हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.